नमस्कार सगळ्यांना, मी मयुरी आणि माझ्या आत्ताच्या एका व्हिडिओमध्ये, एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर बघा आज स्पेशल काय आहे, इकडे बघा कांदा असं चांगला फ्राय झाला आहे. इकडे मटण आणलं आहे मी बकऱ्याचं. हे बघा डायरेक्ट मी काय शिजवत नाही, डायरेक्ट फोडणी घालते, त्यामुळे खूप छान होतं. शिजवून मी नाहीच घेत, कारण की आमच्या इथे मटण तर खूप छान देतात. हा मटण फ्राय मसाला घेतला आहे, मसाला केलेला सकाळी वाटलेला, हे बघा वाटून ठेवलेला मसाला. इकडे वड्यांचं पीठ ठेवलं आहे. तर चला आता संभव आहे की गरम मसाला टाकते. गरम मसाल्याची पावडर मी घरीच केली होती. धना पावडर थोडीशी. समोर व्हिडिओ पकड, हात पकड, हे पकड, असं पकड, इथे दाखवा. पकडायला ह्याला काय होतं, पकडायला जमत नाही. हे बघा लाल अंबारी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. माझ्या मी आपल्या अंदाजपंचे टाकत असते बरं का. थोडीशी हळद, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे नाही, कारण की मी मसाल्यामध्ये सगळं घेतलं आहे. आणि थोडासा मटण मसाला टाकले. असं झणझणीत मटण वडे. तर या तुम्ही पण खायला. आज मुलाला सुट्टी आहे ना मोठ्या रविवार, तर मला म्हटलं मला मटण वडे पाहिजेत. तर म्हटलं ठीक आहे, सगळी तयारी केली, मटण जाऊन आणलं. मग आमच्या इथं मटण झालं आहे नऊशे रुपये किलो बरं का. तर एक जो नालायक माझ्या चॅनलवरती आला होता, एका नालायकाची कमेंट्स होती, भिकारी कुठली, मला म्हणतो भिकारी. अरे भिकारी तर तू आहेस, समजलं ना, भिकारी तर तू आहेस, भिकारी आम्ही नाही, भिकारी तू आहेस, एवढं लक्षात ठेव. हां, तू भिकारी आहेस ना, भीक कशी मागायची हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि भिकारी बोलतोस ना, अरे जी वेळ तुझ्यावर आली ना भीक मागायची की तुला समजेल भीक काय असते ती, समजलास ना. हां, अरे रस्त्यावरती भीक मागून खातात ना ते पण प्रामाणिक आहेत, तुझ्यासारखे नाही असे उपटसोंडे कोणालाही उठून काय पण बोलायचं. तुझ्यासारखे नराधम तसेच कामं करतात, स्वतः नाही पुढे जाऊ शकत म्हणून. आणि त्याचं नाव आहे गणेश. तुम्हाला दा सांगतेस दाखवतेस मी, त्याचा स्क्रीनशॉट मारून घेतला आहे बरं का. फेक आयडिया काढायला लागला आहे, फेक आयडिया काढतोय बिनकामाचं, जसं काय ह्याच्या घरचं आम्ही खातोय जाऊन, अशा फेक आयडिया काढतोय.
तू खात नसेल ना एवढं आम्ही खातो, समजलं ना? दुसऱ्याच्या जीवावर नाही. माझा नवरा मरी मर मरतोय तिथं, कष्ट करतोय. सकाळी सात आठ वाजता जातोय कंपनी, तर संध्याकाळी दहा साडे अकरा वाजता घरी येतोय. मुलांसाठी बारा बारा तेरा तेरा तास मरतोय तिथं, समजलंस काय? त्याच्या जीवावर आम्ही खातो, तुझ्या जीवावर नाही भडव्या खात आम्ही. हां, का लोकांनी कोणी प प पन्नास शंभर रुपयाचा वीस रुपयाचा सुपर चॅट केला, कोण करत पण नाही. वीस एक ते वीस चाळीस रुपयाचा सुपर चॅट कोणी केला म्हणून त्याच्या जीवावर आम्ही नाही. आणि ते पैसे आम्हाला येत पण नाही भाडखाऊ झाल्या, समजलं ना? ते यूट्यूबला पैसे जातात. चाळीस रुपयात तू दाखव बंगला बांधून आणि संसार चालवून चाळीस रुपयांनी सुपर चॅट करून. भडवा स्वतः तर काय क- केला नसणे आतापर्यंत आणि करत पण नाही, आणि दुसऱ्यांना शान ज्ञान शिकवतोय. तू जे खात नसते ना एवढं आम्ही खातो, समजलं काय? तर हे बघा कोकणी पद्धतीचे वडे, हे बघा वडा खूप छान लागतं. हे बघा कोंबडी वडे. आता बघा हा मटण टाकलं एक साईडला. आता हा वड्यांचं पीठ भिजवलं आहे. हे बघा अजून जरा थोडंसं पातळ करणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी तयार झाले की दाखवणं दाखवतेच. अशा प्रकारे गोळे करायचे. पीठ भिजवलेलं आहे मी अगोदर भिजवून ठेवलं एक तासभर अगोदर पीठ भिजवलेलं. अशा प्रकारे गोळे घ्यायचे बघा, असे गोळे करायचे तयार. इकडं तेल ठेवलं आहे गरम करायला कढईत, बघू शकता. थोडंसं पिशवीला पीठ लावायचं, एक दोन करून दाखवते आणि मग पूर्ण तयार झाले की फोटो टाकतेच मी. हे बघा अशा प्रकारे गोल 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 थापायचे. तर बघूया आपण थोडंसं तेल गरम झालं आहे का काय माहिती नाही, तेल गरम अजून झालं नाही आहे. तर अशा प्रकारे होलमध्ये हे करायचं आणि असं अलगद सोडायचं बघा तेलात वडा. हे बघा थोडं तेल काय अजून वाटतं तापलं नाही व्यवस्थित असंच वाटतंय मला. मुलांनी काय मागितलं की चला, त्याला पाहिजे होते वडे मटण, म्हटलं चला. आणि आमच्या गावाकडे वडे मटण म्हणजे फेमस असतं. बरेच जणांचं होतं व्हिडिओ काढा, पण कसं मुलांमधून मला व्हिडिओ सोडता येत नाही आहेत. हे बघा अशा प्रकारे थापायचे वडे. वड्यांचं पीठ तयार पण भेटतो आणि आपण घरी पण तयार करू शकतो, पण त्याला खूप खटपट आहे घरी तयार करायला. हे बघा अशा प्रकारे बघा कसे फुले फुगतायत वडे, बघू शकता.
जास्त जाड नाही, पातळच करायचे, म्हणजे असं पातळ थापायचे वडे. थापताना कसे थापलेत बघा पातळ. आणि इथून पण काढताना, तेलातून पण काढताना खरबूस खरबूसच काढायचे बघ, खरपूस खरपूस. हे बघा अशा प्रकारे. जास्त ते पण करपवायचे नाही, जरा इकडून दाब हे झालं. हे बघा आता हा दुसरा पण सोडते तेलामध्ये. तर अशा प्रकारे आपण जे काय करतो ते मुलांसाठीच करतो की सगळ्या गोष्टी. हां, आणि एक भिकारा आला होता मला सांगायला भिकारी आहे म्हणून. अरे जे आम्ही जेवढं खातो ना, माझी मुलं लेकरं बाळं आम्ही खातो ना, तेवढं तू पण खात नसेल तुझ्या घरात. तू असंच बेवडेगिरी करून उंडगेगिरी करून हे करत असशील, समजलं ना? त्याचं त्याचं तसं नाही माझं. सरक जरा बाळा तिथून. आणि हे को मटण वडे ना ह्याच्याबरोबर खूप छान लागतात मटणबरोबर. तुम्ही करून बघा नक्कीच. मला इकडं तिथेच दाखव. तसं तर तेल तापत तसेच हे वडे फुगते हे होते असं. हे बघा कसे फुलले वडे. तेल तापला की खूप छान फुलतात. गॅस जरा कमी करते. तर तुम्ही पण नक्कीच रेसिपी करून बघा. आणि बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये. तर बाया बघा इकडे मटण पण टाकलं आहे आणि इकडं आता तेल गरम करून हे बघा हे वडे थापायचे आहेत. शिर करून घेतलेले हे असे बघा झालेत वडे. आणि मटण वडे खूप छान लागतात बरं का. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला बाय बाय.